बाप्पांच्या प्रसादासाठी बाप्पांना आवडणारी गोड बुंदी बनवूयात. त्यासाठी एक वाटी बेसन घेतलं, चिमूटभर बारीक मीठ, चिमूटभर खाण्याचा ऑरेंज कलर घातला. कलर स्किप केला तरी चालेल. हे सर्व मिक्स करायचं. नंतर याच्यात थोडं थोडं पाणी ओतत पीठ बनवून घ्यायचं. एक वाटीला अर्धी वाटी पाणी घेतलं. हे पहा, या प्रकारे पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची. खूप पातळ किंवा खूप घट्ट पीठ करायचं नाही. नंतर याच्यात चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आणि चांगलं एकजीव करून घेतलं. नंतर तेल चांगलं गरम झाल्यावर मी दाखवल्याप्रमाणे झाऱ्यावर पीठ ओतायचं. झाऱ्याला अजिबात टॅप करायचं नाही, म्हणजे गोल गरगरीत कळ्या पडतात. नंतर कळीचा हलकासा कलर चेंज झाल्यावर कळी काढून घ्यायची. या प्रकारे सर्व कळ्या पाडून घेतल्या. नंतर पाकासाठी एक वाटी पिठाला अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि याचा एक तारीला थोडा जास्त पाक बनवायचा. मला कोरडी बुंदी बनवायची आहे. तुम्हाला जर रसरशीत बुंदी बनवायची असेल तर पाकात 2 चमचे पाणी ओतून पाक मोडा, म्हणजे बुंदी रसरशीत बनते. त्याच्यात कुटलेली वेलची घातली, तयार बुंदी ओतली, मगजबिया घालून एकजीव केलं. नंतर बुंदी ताटात ओतून पसरवायची आणि अशीच रूम टेम्परेचरला सुकवायची. अगदी 5 मिनिटात गोड बुंदी बनून तयार होते. हे पहा, बाप्पाच्या प्रसादासाठी झटपट बाप्पांना आवडणारी गोड बुंदी बनून तयार आहे.